Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
उल्हासनगरच्या सूर्यनगरात विक्की गुरूंचा चमत्कारी दरबार, लाखोंच्या संख्येनं श्रद्धाळूंची गर्दी, समस्यांचे समाधान आणि चमत्कारांचा अनुभव. उल्हासनगरच्या म्हारळ गावातील सूर्यनगर येथे दर मंगळवारी आणि रविवारी एक अनोखा दरबार भरतो, विक्की गुरूंचा चमत्कारी दरबार. विक्की गुरु हे केवळ नाव नाही तर हजारो भाविकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू बनले आहेत. त्यांचे दरबार म्हणजेच श्रद्धेचा महोत्सव, जिथे लोक आपापल्या समस्या घेऊन येतात आणि विक्की गुरूंच्या आशीर्वादाने त्या समस्यांचे चमत्कारिक समाधान होते. विक्की गुरूंच्या दरबारात येणारे भाविक भक्त आपल्या मनातील आशा आणि प्रश्न घेऊन येतात. या दरबारात अनेक जण रात्रीपासून मुक्काम करत आहेत, फक्त आणि फक्त विक्की गुरूंचे दर्शन घेण्यासाठी. दर मंगळवारी आणि रविवारी या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. अशी मान्यता आहे की विक्की गुरु यांच्याकडे रडत आलेला भाविक हसत हसत परत जातो. त्यांच्या आशीर्वादाने असाध्य समस्या सोडवल्या जातात आणि भक्तांना हवी ती कृपा मिळते. विक्की गुरूंच्या दरबारात केवळ साधारण समस्या नाही तर अशा लोकांनाही समस्या समाधान मिळतं ज्यांना डॉक्टरांनी सुद्धा आशा सोडलेली असते. विशेषतः मुलबाळ होत नसल्याची समस्या असलेल्या स्त्रिया आणि कुटुंबे विक्की गुरूंच्या आशीर्वादाने आनंदी पोटी राहतात आणि या दरबारात अनेक अनोखे चमत्कार घडल्याच्या बातम्या पसरल्या आहेत, ज्यामुळे विक्की गुरूंचा दरबार म्हणजे आशेचा अखंड स्रोत बनला आहे. विक्की गुरु आपल्या भक्तांसाठी तुळजाभवानी, महाकाली, सप्तशृंगी, काळूबाई, श्री स्वामी समर्थ, धावजी पाटील, मंगीरबाबा, आई भगवती यांच्यासमोर गाऱ्हाणे घालून त्यांच्या समस्या मार्गी लावतात. त्यांच्या पवित्र वाणीने आणि चमत्कारिक शक्तीने अनेक भाविकांचे आयुष्य बदलले आहे. एकदा विक्की गुरूंचा दरबार गाठला की भक्तांची समस्या अगदी सहज मार्गी लागते, हे ठाम विश्वासाने सांगितले जाते. विक्की गुरूंच्या चमत्कारिक दरबाराची ख्याती केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर इतर राज्यातून सुद्धा लाखोंच्या संख्येनं श्रद्धाळू येथे येतात. विक्की गुरु यांचे नाव आता फक्त उल्हासनगर किंवा महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यांमध्ये सुद्धा आदराने घेतले जाते. त्यांच्या या चमत्कारिक शक्तीने प्रभावित होऊन अनेक लोक त्यांच्या आशीर्वादासाठी येथे येत आहेत. विक्की गुरु यांच्या दरबारातील विशेष गोष्ट म्हणजे तिथे आलेला प्रत्येक भक्त आपली समस्या घेऊन येतो आणि तेथून समाधान घेऊनच जातो. हेच कारण आहे की दरबारात दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढते आहे. दरबारातील चमत्कारिक अनुभवांमुळे हा स्थानिक गावातला छोटा दरबार आता राष्ट्रीय प्रसिद्धी मिळवतो आहे आणि विक्की गुरु हे नाव आज घराघरात पोहोचलं आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, म्हारळ.
जय श्री महाकाल, जय माता दी. गुरुवर्य विकी गुरु बोलत आहे. सूर्यनगर म्हारळगाव येथे हा नवीन दरबार मी उभा केलेला आहे आणि अनेक भक्तांची राहण्याची सोय, बसण्याची सोय, पाण्याची सोय, पार्किंगची सोय, अं, सगळ्या सोयी त्यांच्या मी निमित्त केलेल्या आहे, कारण की भक्त आज आनंदून गेलेत. वारंवार भक्त दरबारामध्ये येत जातात आहे. रा सकाळ संध्याकाळ लोक बघत नाही, सांज सकाळ बघत नाही, जेव्हा चोवीस तास दरबारामध्ये लोक आहेत. भग भगवतीने त्यांना असा चमत्कार केलेला आहे की त्यांच्या मनाच्या इच्छा प्रत्येकाच्या पुरे होतात. तर अनेक भाविक भक्त दहा दहा तास, आठ आठ तास नंबर लावतात. सकाळी तीनला चारला नंबर येऊन लावतात, तर त्यांचा नंबरही लवकर येत नाही. आणि एवढं भगवतीने त्यांना दिलेलं आहे की त्यांच्या आनंद मनोकामना त्यांच्या पूर्ण होतात आणि त्यांच्या सेवेसाठीच मी बसलेले आहे आणि त्यांचे प्रत्येक त्यांच्या घराणा मी ऐकून घेते आणि त्यांच्या भक्तीला शक्तीला भगवती धावून येते. जय श्री महाकाल.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.